हे बघा मित्रांनो, हॉटेलसारखी गिरवी टाईप मी भाजी बनवलेली आहे मेथीची. तर या सर्वजण खायला आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळच्या 9. तर बघा, सकाळ सकाळ ब्लॉग बनवते मी. तर बघा, आज मी मेथीची भाजी बनवते आहे. तर गिरवी टाईप बनवणार आहे आणि गिरवी टाईप घरगुती कशी बनवायची तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, ही मी मेथीचे तर तुम्हाला दाखवणार नाही. तर हे बघा, 2 पेंड्या घेतल्या होत्या मी. तर छोट्या छोट्या, त्यामुळे मी 2 पेंड्या घेतलेल्या आहेत, कारण आता सध्या मेथीची भाजी खूप महाग झाली, 10 रुपयाला एक झालेली आहे. तर मी काल 2 आणलेल्या होत्या बाजारातून. तर बघा, या अशी एकदम बारीक चिरून घ्यायची, नुसतं पाणी पाणी घ्यायचे, आपल्याला जास्त काट्या वगैरे घ्यायचे नाही. तर हे एकदम छोटे असले आणि कवळ्या होत्या, त्यामुळे मी थोड्या काड्या पण घेतलेल्या आहेत. आणि आधी आपल्याला तेल टाकायचं कढईत आणि तेलामध्ये लसूण म्हणजे लय पण बारीक नाही करायचा लसूण, आबडधोड कुटून फक्त लसणाच्या कुड्या 2 पुढे करायच्या आणि तेलात टाकून जिरे टाकायचे आणि मेथीची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरडी पाणी नितळलं पाहिजे त्या मेथीच्या भाजीतलं. मग नंतर आपल्याला हे तेलात टाकून परतून घ्यायची. हे बघा, त्यातलं जोपर्यंत पाणी सगळं आटत नाही तोपर्यंत पाणी सुटू द्यायचं नाही आपल्याला ह्याला, आणि ताट वगैरे काही झाकायचं नाही, एकदम असे परतू द्यायची. आणि गिरवी कशी बनायची मी तुम्हाला नक्की सांगते, पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. तर चला आता गिरवीचं सामान काढणार आहे मी. तर हे याला वापरून घेऊन आपल्याला बाजूला काढून घ्यायची. चला पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर हे बघा मित्रांनो, हे तर सगळं म्हणजे असे भाजी शिजून झालेली आहे. जास्त काय शिजवायची गरज नाही, वाफ देऊन घ्यायची आहे. तर हे बघा, पाणी काय सुटलं नाही. तर आता मी ह्याला काढून घेते प्लेटमध्ये. तर हे बघा, तुम्हाला लसूण दिसत असं जास्त पण बारीक नाही लसूण करायचा. हे बघा, तर हे बघा मित्रांनो, मी घेतलेला आहे गिरवाचं सामान करण्यासाठी. काही शेंगदाणे घेतलेले आहेत कोला आणि काही कच्चे शेंगदाणे घेतलेत, कोण भाजून पण घेते. आणि हे आहे, हे डाळवा आहे. तर डाळवा आपल्याला थोडं टाकायचं आणि ही भाजीला नंतर आपल्याला टोमॅटो, हे 2च मिरची आहेत, मी 4 तुकडे केले आहेत, वाटाणा थोडासा, कांदा आणि कोथिंबीर. आणि हे मिक्सरचं भांडं आहे, त्यात मी हे डाळवं टाकून घेणार आहे. बघा, हे आपल्याला ह्याच्यात शेंगदाणे, मिरची, हे लसूण मी ह्याच्यात बारीक केला, त्यात नाही टाकणार मी लसूण. तर आपल्याला ह्याच्यात फक्त जिरे टाकायचे राहिले, बाकी जिरे टाकून घेते मी.
तर हे बघा, मी जिरे टाकून घेते, कारण जिरे संपलेले तर थोडे हे थोडे टाकून घेते. हे बघा, कारण जिरे संपले. हे बघा, आणायला जावं लागेल.
तर चला आता ही आपल्याला भाजी बनवताना, गिरवी बनवताना ही करायचं. आधी ही मिक्सरवर काढून घ्यायची आपल्याला. तर ह्याच्यात पाणी नाही टाकायचं, बिन पाण्याचंच काढायचं आहे आपल्याला. तर चला आता ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकून घेते अगोदर. आणि हे बघा, ही कोथिंबीर पण मी ह्याच्यात टाकून घेते, नंतर वरतून मग दुसरे टाका येईल. तर हे बघा, ही कोथिंबीर मी अशी टाकून घेते ह्याच्यात. तर आता आपण ह्याच्यात बारीक करू आणि एकदम अशी गिरवी बनवून घ्यायची आपल्याला.
तर हे बघा मित्रांनो, मी कढई तापा ठेवलेली आणि आता भाजी आपण हे बनवली, त्या भाजीतच मी हे बनवून घेणार आहे. आवाज कमी कर, दराज पुढे करीतला. तरी बघा मी आधी कांदा टाकून घेणार आहे. म्हणजे आणि तिकडे जरा पुढे कर. तरी बघा एक कांदा आणि मी वाटाणा टाकून घेतला. तर आता ह्याला लाल होईस्तोवर भाजून घ्यायचं आपल्याला, मग नंतर तेल टाकायचं. तर हे बघा मी हे टोमॅटो पण टाकून घेणार आहे. त्याचं पण पाणी आपल्याला सगळं भाजून घ्यायचं, नंतर मग तेल टाकायचं. तर हे बघा ह्याच्यात मी 1.5 पळी तेल टाकून घेते. नंतर आपल्याला हे बघा लसूण असा कुटलेला ह्याच्यात टाकायचा आहे. जिरे नाही टाकणार मी, कारण जिरे ह्याच्यात टाकलेले आहे वाटणामध्ये. तर आपल्याला हे लाल असं भाजून घ्यायचं चांगलं सोनेरी कलर येतो. तर हे बघा मित्रांनो, तर आपल्याला ह्याच्यात आता हिंग टाकून घ्यायचे. तर हे बघा हिंग आहे, तर मी थोडे टाकले, आणखी थोडे टाकून घेते. हिंग टाकायची. हे बघा हे कांदा मसाला, अंबारी चटपट मसाला थोडी टाकून घ्यायची आपल्याला. हा दादाकडे जा. तर हे बघा धना पावडर आहे, धना पावडर आपल्याला हे तर हे बघा हे धना पावडर आहे, धना पावडर मी टाकलेली आहे, थोडी आणखीन टाकते. तरी धना पावडर टाकल्याशिवाय आणि हिंग टाकल्याशिवाय भाजी चांगली होत नाही, कारण त्या वस्तू तर लागतातच. तर हे बघा हे आपण मी आता ह्याच्यात नॉर्मल थोडंसं तिखट टाकून घेणार आहे. हे बघा हे तिखट आहे आपलं. आणि हे बघा हळद, जास्त नाही टाकायचं आपल्याला. तर हे बघा हे आपल्याला वाटण आहे आपण केलेलं हे बघा मिक्सरवर डाळ आणि शेंगदाणे वगैरे. तरी आपल्याला ह्याच्यात असं टाकून घ्यायचं आहे. तर पाणी घालून नाही काढायचं, असंच मिक्सरवर काढायचं, कारण शेंगदाण्यामुळे ह्याला तेल सुटते. ते बघा हे असं एकदम आपल्याला आणि कलर पण बघा किती छान आला, हिरवा म्हणजे कोथिंबीरमुळं कलर आलेला आहे. तर मी आता थोडंसं तेल टाकून घेते याच्यात. तर हे बघा, हे वाफलेलं आहे आपल्याला. तर आता आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं आहे. हे बघा, जास्त पातळ पण नाही करायचं, गिरवी टाईप आपल्याला बनवायचे. तर बघा, मी आणखी थोडं ओतते, कारण शिजायला हे लागणारच आहे. तर जास्त काय ह्याला शिजायची गरजच नाही, कारण मेथी आपण शिजवून घेतो जास्त वापरून. तरी पण मी थोडंसं पाणी ओतते आणखी. तर हे बघा, मी एवढं पाणी ओतून घेते, कारण जरासं उकळीस तर करूस तर लागतेच तेवढं. तर मी आता ह्याच्यात नमक टाकून घेते. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला उकळी फुटलेले. तर आता ही मेथीची भाजी जी आपण बनवली होती, तर हे बघा किती मस्त अशी झालेली, ते आपल्याला ह्याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची. तर हे बघा, आणि आपल्याला ह्याच्यात आता हे कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली, ते वरतून टाकायची.
तर हे बघा मित्रांनो, तर शिजते भाजी. तर हे बघा किती मस्त अशी झालेली आहे, गिरवी टाईप झालेली आहे. आणि रोज रोज मेथीची भाजी नुसतं तेलात वाफलवून आणि कुटण डाळीची तर अजिबात खाऊ वाटत नाही, कारण रोज सारखं सारखं तेच तेच म्हटलं ना तर मग भाजी खाऊ वाटत नाही डाळीतली पण मेथीची भाजी. तर हे बघा गिरवी टाईप. तर त्या दिवशी पण मी बनवली होती, पण त्या दिवशी व्हिडिओ नाही बनवला मी. त्या दिवशी माझे मिस्टर आले, त्या दिवशी मी त्यांना बनवली होती. तर हे बघा, त्या दिवशी ध्यानातच आलं नाही हा ब्लॉग बनवायचा. तर मी काल मेथीची भाजी आणली आणि आज हा तुम्ही सुंदर ब्लॉग बनवलेला आहे खास तुमच्यासाठी. आणि एक कोण जे व्हिडिओवर ताई वगैरे असेल तर तुम्ही सर्वजण हा रेसिपी करून बघा आणि भाजी कशी लागते खायला ते पण नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण ही गिरवी टाईप खूप छान लागते भाजी, घरगुती आहे. आणि आज आता आपल्या हॉटेलमध्ये जर बनवलं तर हॉटेलमध्ये ते काय चाट मसाला वगैरे टाकतात, त्यामुळं ते नाही खायला, नुसतं टेस्ट लागते खायला, टेस्टिंग पावडर वगैरे. तर टेस्टिंग पावडर टाकल्यानंतर ते मग बरोबर नाही, पोट बिघडतं. तरी बघा घरगुती आहे आपली, बघा किती मस्त अशी झालेली आहे. आणि याला शिजवायची जास्त गरज पण नाही. पण हिरव्या मिरच्याच्या, कारण मी हिरवी मिरची कमी टाकली, आमची शिदी जास्त खात नाही, त्यामुळं मिडियमच केलेली आहे. कोणाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त मिरच्या टाकू शकता तुम्ही. तरी बघा कशी झाली मला नक्कीच कमेंट करून सांगा.
तर बघा मित्रांनो, आपली मेथीची भाजी झालेली आहे पूर्णपणे आणि कशी झाली नक्कीच कमेंट करून सांगा. तर हे बघा, शिजते आपली मेथीची भाजी, गिरवी टाईप केलेली आहे. आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आवडलं तर शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्णपणे व्हिडिओ बघत जावा. सर्वजण सपोर्ट करा. इथून पाठीमागं जसं तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला तसं इथून पुढे पण सर्वजण सपोर्ट करा. तर चला मग, भाजी कशी झाली मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या थंडीच्या दिवसाची. सर्वांना बाय बाय.